तर मित्रांनो, आज गावातला बाजार, आजचा बाजार बघून आज आम्ही आजपर्यंत जे पाचशे रुपये घेऊन येणारे लोक आहोत, आतापर्यंत आमचे तीनशे रुपये चालले गेले. आलू, कांदे, टमाटर आणि वांगी. आता आम्हाला विचार येऊन पडला, भाजीचं घ्यायचं कसं?
असं माहीत राहिलं असतं का बाजारात थोडा स्वस्त आहे बा, जास्त पैसे आणले असते. दिलाय पंचवीस रुपये पाव, पन्नास रुपयाला एक किलो टमाटर, पन्नास रुपयाला एक किलो टमाटर. हाय एव्हरीवन, तर आज सोमवार आहे, आज आहे बाजार पारशिवनीचा आणि आम्ही बाजार घ्यायला आलो.
झालं साक्षात साक्षात झालं.
बंटी भाऊ मी दररोज आम्ही दोघं जण येत राहतो बाजार घ्यायला दर सोमवारी.
एकाले कमी तीस तीस
आणि थोडासा बाजार आज या सोमवारी थोडा महाग आहे.
अर्धा किलो दे.
चला करू आज बाजार, बाजारचा ब्लॉग. पन्नास रुपयाला एक किलो टमाटर, पन्नास रुपयाला एक किलो टमाटर. आज बाजार थोडासा महाग आहे बाकीच्या याच्यापेक्षा, पण चला आज काय ना होत.
चल मॅडम.
आपले बंटी भाऊ आहे.
फ्लावर कैसे दिया?
फ्लावर तर चांगले आहे बे.
हाँ, बीस रुपये
वीस रुपये पाव फ्लावर घे ना.
तीस का आधा किलो नहीं क्या कर दे. अरे कर देना भाई.
हाँ
हाँ, तेरे वजह से हम पुलाव खा पाएंगे. तेरा ब्लॉग भी बन रहा, तेरा अच्छे खासे कस्टमर बन जाएंगे पार्टी.
भाई लोग, आज का थोड़ा महंगा बाजार है और भाई बोल रहे हैं कि आज मैं कोई कम ज्यादा नहीं करने वाला.
ये भाई का स्पीच ले, नहीं ये भाई का ब्लॉग ले.
और भाई बोल रहे हैं यार मैं आधा किलो बीस का, सॉरी एक पाव बीस का दूंगा बोले. मैं बोल रहा एक किलो दे दो हम दोनों को, नहीं बोल रहे भाई. काढ अच्छा वाला निकाल ले.
एक मोठा पीस काढ.
वाढत आहे का? त्याने पैसे कमी आणले ते यार बाजारासाठी. मला काय माहित बाजार महाग आहे म्हणून. बाजार महाग दिसला, आणले तीनशे रुपये मी बाजारासाठी. ओय बादशाह, तू घे म्हटलं कांदे, ऑलरेडी मी घेतले आहे. असं माहीत राहिलं असतं का बाजारात थोडा स्वस्त आहे बा, जास्त पैसे आणले असते. का बा, जाऊ दे आता, आपल्या उडकीचे आहे, थोडंसं कमी जास्त करून टाका, उद्या देऊन द्यायला लागेल याले पैसे. मी घरूनच घेऊन आलो असं जास्त पैसे, म्हणून म्हटलं चाल बा तीनशे रुपये घेऊन येते आपला बाजार. डेली आपण तीनशे साडेतीनशे रुपये घेऊन येतो, त्याचे पैसे खतम होऊन गेले माझे, तीन चार पुढं घेतले तरी.
तर मित्रांनो, आज गावातला बाजार, आजचा बाजार बघून आज आम्ही आजपर्यंत जे पाचशे रुपये घेऊन येणारे लोक आहोत, आतापर्यंत आमचे तीनशे रुपये चालले गेले. आलू, कांदे, टमाटर आणि वांगी. आता आम्हाला विचार येऊन पडला, भाजीचं घ्यायचं कसं?
होते कधी कमी राहते.
हम्म
हम्म त्याला कंटिन्यू करा तुम्ही. हा, आम्ही दाखवतो तुम्हाला सोमवारचा बाजार कसा इकडचा पारशिवनीचा.
हम्म हम्म.
इथे पाऊस करायचा नहीं करने का कभी किसी को नहीं बोल रहा है तो. झाली बे रात्र झाली बे. पाय ना कोरे कोरे घेते का टमाटर? हे कोणते टमाटर आहे? ओय बाश टमाटर दहा रुपये किलो. बे तुम्ही काय आणला विकाले? अबे कोरे आणला का? आज कसं का तुम्ही आणला बे?
कोवळे आहे.